एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झालेल्या नागेश्वर तरुण मंडळाचे चौतीसाव्या वर्षात पदार्पण झाले. संस्थापक अध्यक्ष अंबादास गायकवाड यांनी ही माहिती दिली.
नागेश्वर तरुण मंडळाचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही हे छोटंसं रोपटं नागोबा मंदिर इथं <clears throat> एकोणीसशे ब्याण्णवला आम्ही सुरुवातीला गणेशोत्सव साजरा केलो. त्यानंतर आज चौतीस वर्ष झालेलं आहे आणि या भागामध्ये आमचं नागेश्वर तरुण मंडळ हा गणेशोत्सव इतका मोठ्या थाटात लेझिम संघ वगैरे मिरवणूक आमचं काढत होतो आणि आमच्या मंडळाच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. आज आमच्या मंडळाचे मार्गदर्शक हो माझे मामा गणेश जाधव आणि आमच्या मंडळाचे मार्गदर्शक अनिल जाधव यांचा आज वाढदिवस आहे. आता योग असा आम्हाला आला की यांचा दोघांचाही वाढदिवस या मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहे.
कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थित मंडळी सुनील गब्बर जाधव, ज्ञानेश्वर जाधव, बालाजी जाधव, अनिल जाधव, गणेश जाधव, आर डी जाधव, रमेश मामा जाधव, चेतन घोडके, नरेंद्र मित्रे, लता शिंदे, सुरेश सोनवणे. नागेश्वर तरुण मंडळाचे उत्सव अध्यक्ष ग्लोरिया अँथोनी. मंडळाची स्थापना ही एकोणीसशे ब्याण्णवला झाली. यावर्षी चौतीसावे वर्ष आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास गायकवाड, अनिश जाधव, सतीश गायकवाड, महेश कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.